तिसरी आघाडी नाही तर शेतकरी, शेतमजूर आणि कष्टकऱ्यांची आघाडी राहील असं प्रहार संघटनेच्या बच्चू कडूंनी म्हटलंय. संभाजीनगरमध्ये नऊ ऑगस्टला मोर्चा आहे आणि त्याआधी सरकारकडे केलेल्या मागण्यांबाबत काय निर्णय होतो यावर तिसऱ्या आघाडीचा निर्णय घेणार असल्याचं बच्चू कडूंनी म्हटलंय. बच्चू कडूंनी अतिशय महत्त्वाचं असं विधान केलंय. आता तिसरी आघाडी नाही तर शेतकरी, शेतमजूर आणि कष्टकऱ्यांची आघाडी राहील असं बच्चू कडू म्हणाले. संभाजीनगरमध्ये नऊ ऑगस्टला त्यांचा मोर्चा आहे आणि त्याआधी सरकारकडे केलेल्या मागण्यांबाबत काय निर्णय होतो यावर तिसऱ्या आघाडीचा निर्णय घेणार असल्याचं कडूंनी स्पष्टपणे म्हटलं.
मी कुठलीही तिसरी आघाडी करत नाही. शेतकरी, शेतमजूर, कष्टकऱ्यांची आघाडी राहील. हे बाकीचे सगळे आघाडी नियुती हे तिसरी आघाडीमध्ये जाऊ शकतं. आमची आघाडी पहिली राहील. आम्ही म्हणून काय तिसरी आघाडी म्हणता तुम्ही लहान आहे म्हणून असं थोडं आहे काही. याची आघाडी आहे, याची युती युती आहे, तर आमचं अधिक दुसरं काही देऊ, आम्ही दल करू त्याचं. तिसरी आघाडी गिघाडी नाही, ते भरपूर झाल्या तिसऱ्या आघाडीचे प्रयोग. आता आमचा प्रयोग राहील आणि तो शेतकरी शेतमजुरांचा प्रयोग राहील.
Zee चोवीस तास.